तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय आपल्या गावात. आल्याबरोबर आंघोळ झाली, नाश्ता झाला आणि आता थोडंसं काम करायला बसलोय. 2-4 अर्जंट टास्क आहेत जे आपल्याला कंप्लीट करावे लागतील आधी, आणि त्यानंतर ना मस्तपैकी आराम करणार आहे आधी, कारण गाडीमध्ये ना बसून बसून कंटाळा आलेला आहे, झोप पण व्यवस्थित नाही झाली तिकडे. आणि आपण पुण्याहून ना 3:30 वाजताच आपण सकाळी सकाळी निघालो होतो, त्यामुळे झोप पण कंप्लीट नाही झालेली. तर आधी हे टास्क संपवतो आणि त्यानंतर ना तुम्हाला थोडंसं इकडचं वातावरण पण दाखवतो आणि त्यानंतर ना मस्तपैकी आपण आराम करूया आणि संध्याकाळी परत आपण आपलं जे काही रुटीन असेल आणि इथल्या काही दाखवण्यासारख्या गोष्टी जर असतील ना गावाकडच्या, त्या तुम्हाला नक्की दाखवतो. ओके, चला काम करूया. तर मित्रांनो, आपलं काम संपलेलं आहे. हे बघा, गावचा सीन असा आहे, आहे की नाही, एक मस्त एकदम जबरदस्त, एकदम हिरवगार असं आहे सगळीकडं. आणि त्याचबरोबर शेतामध्ये ना एक मोठा हौद आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. हा बघा, म्हणजे शेतामध्ये जे शेततळ असतं ना ते केलेलं आहे, पण ते सिमेंटचं आहे. आणि बरेच लोक काय करतात, ताडपत्री वगैरे करून टाकतात त्याच्यामध्ये, मोठा खड्डा करून त्यामध्ये ताडपत्री वगैरे टाकून शेततळ बनवतात. पण हे जे आहे ना सिमेंटनी बांधलेलं आहे पूर्ण. मस्त यामध्ये आपण पोहू शकतो. उद्या परवा वगैरे बघूया आपण, दुपारच्या वेळेला मस्तपैकी पोहायचं. आणि शेतामधला सीन बघा तिकडचा सगळा. शेतामध्ये मक्का बिक्का लावलेले आहे आणि त्याचबरोबर लिंबाची झाड आहेत, निंबूची झाड आहेत. आणि हे आहे घर. हे आपलं काय स्वतःचं घर नाही आहे, सासऱ्याचं घर आहे. सासऱ्याच्या गावी आलोय. चला आता चिंच काढूया. कुठे आहे? अरे चिंचच नाही आहेत की इथं. पडलं होते खाली. इथं मोठं आहे.
हे बघा चिंच किती मोठं आहे. ते दही चिंच म्हणून असतं. दही चिंच म्हणजे म्हणजे चिंच जे असतं ना पिकायला आलेलं असतं आणि आतमध्ये दह्यासारखं हे झालेलं असतं. हे जे पांढरं हे असतं ना एकदम मऊदार झालेलं असतं, त्याला दही चिंच म्हणतात. कन्नडमध्ये मसर हुंची काय म्हणतात त्याला, मसर हुंची काय. ते भारी लागतात खायला. तसलं अजून झालेलं नसणार आहे, अजून एक 15-20 दिवसामध्ये होतील असं वाटतंय मला. ते अजून काढायचे का? जास्त नाही झालेले चिंच. इथे काय जास्त नाही झालेले आहेत, कुठं कुठं तरी एक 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 दिसायला लागल्यात फक्त. इकडे बघा लिंबू किती पडलेले आहेत तिथं. जे चांगले चांगले लिंबू असतात ना ते काढून विकले जातात आणि राहिलेले जे लिंबू असतात ना ते असे फेकून दिले जातात, म्हणजे जास्त पिकलेले आणि आतमधून काही काही सडलेले पण असतात. बारीक आहे शिकवेल, बारीक आहे शिकवेल. इकडं बोराचं झाड आहे एक, काही काही पिकलेत काही नाही पिकलेले आहेत. मग खाली पडलेले असते नाही तर भरपूर एकदम बारीक आहेत बोर. हे बघा, हे बघा खाली पडलेले आहेत. हे बघा एवढे छोटी छोटी बोर आहेत पण खायला एकदम मस्त लागतात, थोडेसे आंबट लागतात. भारी आहे. हुडकतोय कुठे जास्त सापडत नाही. हे बघा इथे एक आहे, हे बघा, पण किडका वाटतोय हा. किडका आहे. भरपूर बोरं लागतात पण पोरं रोजचं पाडून पाडून खातात, त्यामुळे जास्त काय कुठं दिसेना झालेत. पोरांनी 4-5 बोरं दिली बघा, भरपूर काढले होते त्यांनी. अरे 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 पडतंय पडतंय. मस्त आहेत, आंबट आहेत थोडेसे पण चांगले आहेत. असे रानातली बोरं ना एकदम भारी लागतात खायला. खाली पडला एक.
एकदम छोटीच आहेत पण टेस्टला एकदम भारी. आंबट आहेत ना जरा.
मस्त आहे.
एवढंच झाड आहे पण भरपूर बोरं लागलेत वरती. पोरं नाही, बोरं लागलेत, पण अजून कच्चे आहेत, जास्त पिकलेले नाही आहेत.